जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांसह मदतनीस यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, सव्वीस हजार रुपये मानधन द्यावे, सेवानिवृत्तीनंतर मासिक पेन्शन देण्यात यावे, अशा विविध मागण्या घेऊन अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला व घोषणाबाजी करीत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. I D C S योजनेला पन्नास वर्ष होत आहे. सेविका व मदतिकांना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, तोपर्यंत किमान वेतन सव्वीस हजार रुपये मानधन द्या, सेवानिवृत्तीनंतर सेविका व मदतनीस यांना मासिक पेन्शन द्या. सर्वोच्च न्यायालयाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचारी मान्य केलेत, ग्रॅज्युएटसाठी पात्र असून शिफारस केली आहे, त्यामुळे आम्हाला ग्रॅज्युएटी लागू करा, अशा अनेक मागण्या घेऊन अंगणवाडी सेविकांनी आंदोलन केले होते. मात्र अद्यापही सरकारने त्यांच्या मागण्या पूर्ण केले नाही. चार डिसेंबर दोन हजार चोवीस ते पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजेच बावन्न दिवसांचा राज्यस्तरीय संपसुद्धा करण्यात आलेला होता. पंचवीस जानेवारीला I D C एसचे आयुक्त अनुप कुमार यादव व आपल्या खात्याचे उच्च पदस्थ अधिकारी यांना लिखितमध्ये मागण्या मान्य करण्याचे आश्वासन दिले होते. त्यावर आता सहा महिने होऊन गेले तरीसुद्धा अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत. त्यामुळे सहा ऑगस्ट रोजी सीटूच्या नेतृत्वात शेकडो महिलांनी इरविन चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत धडक मोर्चा काढला.
आम्ही सीमा महादेवराव बाळापुरे, मी अंगणवाडी सेविका आहे. मी सतरा वर्षापासनं अंगणवाडीमध्ये काम करत आहे, स्लम एरियामध्ये काम करत आहे. पण आम्हाला जेवढं मानधन पाहिजे आहे, ग्रॅज्युएटी पाहिजे आहे, आम्ही असे रोडावर उतरून आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण करत नाही आहे सरकार. सरकार लाडकी योजना काढत आहे, काय त्या लाडकी योजनेचं आम्हाला नाही पाहिजे. आम्हाला मी एकच सांगते की सरकारला बांगलादेश भारत झाल्याशिवाय राहणार नाही. बांगलादेशमध्ये जशी अवस्था आहे ना तशी भारताची अवस्था झाल्याशिवाय राहणार नाही. बस एवढं बोलून माझं संपवते.
यावेळी सरकारच्या बजेटची होळी सुद्धा करण्यात आली. महिलांनी सरकारविरुद्ध जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली. आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्यात याव्या, अन्यथा पुढे राज्य विधानसभेच्या निवडणुका आहेत, वेळ गेली नाही, अजूनही आपल्या हाती आहे, असे आश्वासन सुद्धा सरकारला दिलेत.
आज जो मोर्चा काढलेला आहे तो आमच्या सरकारला तीन चार वेळा निवेदनं दिले तरी पण आमचं सव्वीस हजार किमान वेतन एवढी सुद्धा वाढ सरकारने केली नाही. वास्तविक पाहता न्यायालयाने कबूल केलं की यांना मानधन देण्यात यावं, यांचं मानधन वाढवलंच पाहिजे, तेवढं सांगूनही अद्याप सरकार ना केंद्र सरकार वाढवत आहे ना राज्य सरकार वाढवत आहे. आणि एवढ्याले वर्ष चाळीस चाळीस वर्ष नोकरी करूनही सुद्धा सरकार सध्या एक रुपयाची पेन्शन सेविकाला द्यायला तयार नाही. नुसतं एक एवढे व चाळीस वर्ष नोकरी केल्यानंतर फक्त एक लाख रुपये म्हणजे पान पुसल्यासारखं सरकारने केलेलं आहे.
यावेळेस आम्ही आता जे मोर्चे काढत आहोत तर ते याच्यासाठी समोर समोर इलेक्शन आहे आणि त्याचं त्याचा सरकारवर आम्ही काही ना काही याचा पडताळा सरकारला भोगावं लागणार आहे. अन्यथा आम्ही साध्या लिंक वर्कर आहे त्यांचंसुद्धा सरकारने पंधरा हजार मानधन केलं, पण अंगणवाडी सेविकांचं मात्र साडेदहा हजारच मानधन आहे. तरी आता आमची अपेक्षा अशी आहे की यावेळेस सरकारने इलेक्शन व्हायच्या आधी सरकारने आमचं मानधन वाढलंच पाहिजे, नाही तर याहीपेक्षा आम्ही उग्र निवेदन केल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारवर आडवं पडल्याशिवाय राहणार नाही. माझं नाव मी सी I टूची प्रतिभा पंजाबराव शिंदे.